नंबर चारीच्या ग्रामस्थांना मी ऑलरेडी निमगाव निघोज शिवारामध्ये चार एकर जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्या ठिकाणी ग्रामस्थ आणि असलेले निमगाव निघोज दोन्ही गावातल्या ग्रामस्थांचा विरोध आहे की या ठिकाणी वसाहत फार दाट असल्या कारणाने ती जागा योग्य नाही. एक आमदार या नात्याने, लोकप्रतिनिधी या नात्याने मी तुम्हाला सात बारा देतो, ज्याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेसाठी जागा आरक्षित करण्यात आलेली आहे. आणि म्हणून मी त्या दिवशी त्यांना सूचनाही केली होती, मी त्यांना विनंती केली होती, पण दुर्दैवाने त्यांच्यापैकी काही लोक न्यायालयात गेले. न्यायालयामध्ये स्थगिती मिळाल्यानंतर त्यांनी परत पाठपुरावा केला नाही आणि ज्या दिवशी न्यायालयाचा स्टे उठला आणि न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून ते अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे, ती दुर्दैवी बाब आहे. तरी सुद्धा ग्रामस्थांना जर त्या ठिकाणी जागा मान्य नसेल तर तो चारशे एक गट नंबर जो आपण त्यांच्यासाठी आरक्षित केला, सातबाऱ्यावर नावही चढलेला आहे, तो ग्रामस्थांच्या विरोधामुळे आता माझ्या मते दोनशे शहात्तर गट नंबर आहे, तो आपल्याला त्यांना बदलून द्यायचा आहे. तर मला असं वाटतं पंधरा दिवसामध्ये दोनशे शहात्तर गट नंबरमध्ये या सगळ्यांना तिथं पुनर्स्थापित करण्यात येईल. दुर्दैव आहे शिर्डीमध्ये हे राजकारण वर्षानुवर्ष चाललेलं आहे. हे मी मला वाटतं की मला देखील वेदना झाल्या की जेव्हा ते सगळं झालं, पण मला त्यांना घर देण्याची प्रबळ इच्छा असून देखील मला वाईट एका गोष्टीचं वाटलं की निमगाव आणि निघोजचे ग्रामस्थांनी यांना त्यांच्या चारशे एक गट नंबर जो बायपास लगत गाडेकर मंगल कार्यालयाच्या लगत असलेली जागा याला येण्यास विरोध केला. पण मला देखील लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये ग्रामसभेला विरोध करता येत नाही आणि म्हणून आपल्याला एक समन्वयाचा तोडगा म्हणून दोनशे शहात्तर जागा मी त्यांना उपलब्ध करून देईल. मी त्या कुटुंबाची भेट देखील घेतणार, एक तीन चार दिवसामध्ये माझी त्यांची भेट होईल आणि त्यांना मी हा शब्द देतो की प्रत्येक जणाला त्यांच्या हक्काची जागा महिने दीड महिन्यामध्ये मी देणार म्हणजे देणार. यामध्ये लक्षात घ्या की शिर्डीमध्ये बेशिस्तपणा हा फार काळापासून चालत आलेला आहे आणि आपण सहनही केलंय. पण आता जेव्हा या प्रकारच्या घटना घडल्यानंतर आपण आता आपण पाहत असाल अनेक गोष्टी बदल झाला. अवैध धंदेवर बऱ्यापैकी आपला आळा आणण्यामध्ये यशस्वी झाला. जे पॉलिशवाल्याच्या नावाखाली व्यवसाय करतोय त्यांची धरपकड रोज सुरू आहे. त्यानंतर अनेक अतिक्रमण ज्या ठिकाणी गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक होते, दारू मटके होते, अड्डे होते, ते आपण आता तोडलेले आहे. अजूनही अतिक्रमण मोहीम पुढे आपण कार्यान्वित करणार आहोत. मला वाटतं की प्रशासनाला एका दिवसात शिर्डी बदलणार नाही, आपण टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने संधी द्या. एक प्रदीर्घ प्रयत्नाने माझ्यामध्ये तीन महिन्यात या सगळ्या गोष्टी, भक्तांची लूटही थांबेल, शिर्डीमध्ये चांगला विकासही दिसेल, जे लोक बेघर झाले त्यांना परत घरासाठी जागा पण दिली जाईल, अशा सगळ्या गोष्टींचा सामूहिक प्रयत्न आम्ही करणार आहोत. गुन्हेगारी थांबवणं, गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक बाहेर काढणं, आपण सगळे भिकाऱ्यांना त्या ठिकाणी पकडून आता बेघर होममध्ये पाठवून दिलंय. तर प्राधान्यक्रम एक नंबर हे होता, तर प्राधान्यक्रम दोन नंबर की जे दुकानं आहेत त्यांच्यावर निर्बंध आणून कसं सगळ्या ज्या गोष्टी विकल्या जातात, शेवटी भक्ताची लूट दुकानांच्या माध्यमातून होते, तर ती थांबवण्यासाठी आमचा टप्पा दोन आहे. पण तो टप्पा दोन आम्ही किमान एप्रिल किंवा मे महिन्यात सुरू करणार आहोत.